माझं नाव वैभवी सूर्यकांत चाटे. मी स्वामी विवेकानंद विद्या मंदिर माध्यमिक विभाग या शाळेत शिकते. इयत्ता 9वीत मी शिकते आहे. मी आपल्यासमोर आज विषय मांडते आहे की 2020 मध्ये भारत महासत्ता होईल हे सत्य, हे भाकीत सत्यात उतरणार नाही. विषाची जेथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. विषाची जेथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. मुबारक हो तुला बेईमानी तुझी, पंक्तीला तुझ्या मी बसावे कसे. हवे तर तुला पाळणा तू बदल, हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे, अर्भकाचे मी आकार बदलू कसे. मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 7 दशकांचा काळ लोटला. स्वातंत्र्यानंतर अनेक राज्यकर्त्यांनी या देशातील सामान्य जनतेला भारत महासत्तेचं स्वप्न दाखवलं, परंतु अजून तरी या महासत्तेच्या दिवास्वप्नाचा सूर्य या देशातील सामान्य जनतेच्या दारापर्यंत येऊन पोहोचल्याचा दिसत नाही. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. स्वातंत्र्यपूर्व काळातलं हे गीत किती आत्मविश्वास आणि सहजीवनाच्या आनंदाची प्रचिती देणारं होतं. धन्य तो कवी इक्बाल. परंतु स्वातंत्र्यानंतर पुन्हा नवी उज्ज्वल आशा घेऊन प्रगतीच्या वाटेकडे आशळभूत पाहणाऱ्या सामान्य माणसालाही प्रश्न पडावा, स्वातंत्र्य कोण्या गाढवीचं नाव आहे? त्याचबरोबर भारत महासत्तेचं स्वप्न आज येथील प्रत्येक माणूस पाहत आहे, परंतु खरंच तशी परिस्थिती आज आपल्याला भारतात दिसते आहे का? आज इथे सोने की चिडिया तर नाहीच, परंतु हर एक डाल पर एक उल्लू बैठा नजर आता है. भ्रष्टाचार, जातीवाद, धर्मवाद, गरिबी, बेकारी, स्त्रियांवरील अन्याय, अत्याचार अशा एक ना अनेक प्रश्नांच्या इंगळ्यांचा चावा घेत रोज मरणारा भारत 2020 मध्ये महासत्ता होणार म्हणे. इंग्रजांनी या देशातून जाता जाता भारत आणि पाकिस्तान अशी फाळणी केली. तसेच शब्दचल करून भारताचे आणखी 2 तुकडे केले, ते म्हणजे इंडिया आणि दुसरा म्हणजे भारत. इंडिया म्हणजे इंग्रजांनी पसरवलेल्या उच्चभ्रू लोकांचा शहरातला आणि खरा भारत म्हणजे गांधीजींनी निर्देशित केलेला खेड्यामधला भारत. मग आज नेमका कोणता भारत महासत्तेचं स्वप्न पाहतो आहे? मित्रांनो, तो भारत नसून शहरीकरणाचं वारं डोक्यात भरलेला श्रीमंत आणि मध्यमवर्गीय ऐतखाऊ लोकांचा इंडिया भारत आहे. खेड्यात राहणारा, कष्ट करणारा, कष्टकरी, शेतकरी, त्याचबरोबर शेतमजूर आज आत्महत्या करतो आहे. त्यांचे साधे मूलभूत प्रश्न सुद्धा सुटलेले नाहीत. अशा या माझ्या भारताचं कसं होणार? आज जागतिक पातळीवर भारत महासत्ता होण्याचं बोललं जात आहे, परंतु खरंच तशी परिस्थिती आज या भारतामध्ये आहे का? महासत्ता होणारा भारत म्हणजे नेमका कोणता भारत? जो 70% खेड्यात वसलेला आहे त्यांचा भारत, की जो चिमूटभर शहरात वसलेला आहे त्यांचा भारत? श्रीमंत भारत की गरीब भारत? जो आर्थिक दृष्टीने सक्षम आहे त्यांचा भारत, की 2 वेळच्या जेवणासाठी उपासमार सहन करावी लागते त्यांचा भारत? जो आलिशान बंगल्यात एसीची हवा खात झोपतो त्यांचा भारत, की जो नालीच्या काठाला झोपडीत पालात डासांचा त्रास सहन करीत झोपतो त्यांचा भारत? सांगा माझ्या स्पर्धक मित्रांनो, नेमका कोणता भारत?
नेमका कोणता भारत? जो दर महिन्याकाठी लाखोंचा मलिदा गोळा गोळा करतो त्यांचा भारत, की जो बेरोजगारीने हैराण होऊन रात्रंदिवस तळपतो त्यांचा भारत? असे एक ना अनेक प्रश्न या माझ्या भारतातल्या तळागाळातल्या भारताला भेडसावत असताना तुम्ही कोणत्या महासत्तेचं स्वप्न दाखवत आहात? तुम्ही कोणत्या महासत्तेचं स्वप्न दाखवत आहात? केवळ चिमूटभर लोकांच्या भल्यात भलं होणं म्हणजे संपूर्ण देशाची प्रगती नसून ती फक्त सूज आहे, सूज. सर्वसमावेशक विकासाचं स्वप्न साकार करून जागतिक महासत्तेचं स्वप्न साकार करण्याऐवजी केवळ चिमूटभर लोकांच्या भल्यातून तुम्ही जर भारत महासत्तेचं स्वप्न पाहत असाल तर ती केवळ अज्ञानाच्या झोपेत पाहिलेली स्वप्न होत, ती कधीच पूर्ण होत नसतात. 21व्या शतकाची भाषा बोलायची झाली तर आजही आपला भारत अनेक व्याधींनी ग्रासलेला आहे. HIV, हृदयरोग, अस्थमा यासारखे मोठ्या प्रमाणात रोग आज आपल्याला भारतामध्ये दिसतात. 2000च्या जनगणनेनुसार आपल्या भारतामध्ये 47% बालक कुपोषित आहेत. आजही आदिवासी भागामध्ये रस्ते नाहीत, शिक्षणाच्या सोयी सुविधा नाहीयेत, त्याचबरोबर रस्त्याच्या सोयी सुविधा देखील नाहीयेत. अशा रीतीने जर 60% भारत हा अधिक व्याधींनी ग्रासलेला असेल तर महासत्ता होणारा भारत हा आमचा भारत असेल का? याचा विचार या देशात पांडित्य पाजळणाऱ्या आणि बाजारबुणग्या लोकांनी न करताच केवळ या देशाची दिशाभूल करून वाटमारीच चालवली आहे, नाही का? अरे, ज्या तरुण पिढीकडून आपण भारत महासत्तेचं स्वप्न पाहत आहोत ना, तीच तरुण पिढी आज फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, त्याचबरोबर मद्यपान, धूम्रपान अशा अनेक व्यसनांच्या जाळ्यात पुरी अडकून पडलेली आहे. आजही खेड्यापाड्यांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी कोसन कोस दूर जावे लागते. शिक्षणाचा तर पार खेळखंडोबाच या राजकारण्यांनी करून टाकलेला आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, यातच आपली लोकशाही आज गटांगळ्या खात पडलेली आहे. आणि तरीही म्हणे की 2020 मध्ये भारत महासत्ता होणार म्हणून. हे शेख चिल्लीचं स्वप्न पाहणं आणि दुसऱ्याला दाखवणं आता बंद करा. आणि त्याचबरोबर आपल्या देशातील तळागाळातल्या लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा या सुविधा पूर्ण करून त्यांना ज्ञान विज्ञानाच्या प्रगतीत आणा, मग बघू भारत महासत्ता बनण्याचं स्वप्न. एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.